नाशिकच्या मातीचा इतिहास असंख्य पराक्रम आणि बलिदानांनी भरलेला आहे. या भूमीने शौर्य आणि त्याग पाहिला आहे, पण तो समजावून घेण्यासाठी डोळस होणे आवश्यक आहे, असे मार्मिक विचार दुर्ग अभ्यासक आणि शिवकार्य गडकोट संवर्धन संस्थेचे संस्थापक राम खुर्दळ यांनी व्यक्त केले. मराठा सेवा समितीच्या मराठा उद्योजक कक्षतर्फे 23 व 24 एप्रिल रोजी आयोजित जिजाऊ रथ यात्रेच्या निमित्ताने राजर्षी शाहू महाराज इंजिनिअरिंग कॉलेजच्या सेमिनार हॉलमध्ये आयोजन करण्यात आले होते. या जिजाऊ रथयात्रा महोत्सवाच्या निमित्ताने नाशिकच्या इतिहासाच्या पाऊलखुणा या विषयावरील व्याख्यानात राम खुर्दळ यांनी आपल्या नाशिकच्या इतिहासातील अनेक दुर्लक्षित परंतु महत्त्वपूर्ण घटनांचा वेध घेतला. त्यांनी येसाजी व बहिर्जी बलकवडे या पिता-पुत्राच्या पराक्रमाचा उल्लेख करत त्यांच्या दुर्लक्षित समाधीची व्यथा मांडली. बालशिवरायांचे जिजाऊसोबत नाशिकला येणे, शहाजीराजांची भेट तसेच कांचनबारीतील दाऊदखान विरुद्ध शिवरायांनी लढलेला निर्णायक लढा अशा अनेक ऐतिहासिक घटना त्यांनी जिवंत केल्या. नाशिकच्या परिसरातील सह्याद्रीच्या कुशीत असलेले 60हून अधिक गडकिल्ले, त्यांच्या लढाया, वाडे, बारवा, कुंड, होळकरकालीन वास्तू अशा अनेक वास्तू व परंपरेचे संवर्धन गरजेचे असल्याचे त्यांनी ठामपणे मांडले. इतिहासाचे हे पाऊलखुणा जर आपण समजून घेतल्या नाहीत तर या भूमीचा वारसा पुढील पिढ्यांपर्यंत पोहोचणार कसा, असा सवालही त्यांनी उपस्थितांना विचारला.
पुत्र बहिर्जी बलकवडे यांनी ह्याच गंगा घाटामध्ये त्या बेगबरोबर घनघोर लढाई केली आणि त्याचा पराभव केला आणि 1751 साली नाशिक हे पारतंत्र्यातून मुक्त झालं. गुलशनाबादचं पुन्हा नाशिक असं नामकरण झालं. तर मित्रांनो, नाशिकचा स्वातंत्र्याचा लढा लढणारे हे वीर आजही ज्या नाशिकच्या गाडगे महाराजांच्या मठाच्या समोर ज्या ठिकाणी चिरस्मारक म्हणून त्यांच्या दोन समाध्या आहेत, त्या समाध्या आज भग्न अवस्थेत पडलेल्या आहेत. त्यांच्या जीर्णोद्धारासाठी गेल्या अनेक वर्ष म्हणजे गेल्या 15-20 वर्ष मी महापालिकेबरोबर संघर्ष करतोय. इथल्या स्थानिक प्रभाग सभापतींना पत्र दिलंय, स्मार्ट सिटीला त्या रस्त्यात गाडून टाकलेल्या आहे. उरलेल्या 15% समाध्यांना आम्ही तिथं एक बोर्ड लावलाय का या वीरांनी, या पिता पुत्रांनी नाशिकला स्वराज्य आणि स्वातंत्र्य मिळवून दिलंय. नाशिकचं पारतंत्र्य मुक्त करणारे वीर आज त्या ठिकाणी निद्रा घेत आहेत. नाशिक ही अत्यंत इतिहासाने भारलेली भूमी म्हणून मी सातत्याने का सांगतो, तर राजमाता जिजाऊची रथयात्रा नाशिकमध्ये येते.
ते या जिजाऊच्या रथयात्रेच्या निमित्ताने आपण जिजाऊच्या काही पाऊल खुणा नाशिकशी जोडलेल्या आहे का, हे बघणं सुद्धा अतिशय महत्वाचं आहे. आपण फक्त उत्सव करतोय, कार्यक्रम घेतोय मोठे मोठे, परंतु आपण या गोष्टीचा मागोवा आपण घेण्यामध्ये खूप मागे राहिलेलो आहे. राजमाता जिजाऊच्या पोटामध्ये बाल शिवबा खेळत असताना नाशिक आणि संगमनेरच्या बाउंड्रीवर असलेला पेमगिरी नावाचा किल्ला आहे, त्याच्यावर आम्ही अनेक मोहिमा केल्या आहे श्रमदानाच्या. त्या पेमगिरीवर राजे शहाजींनी निजामाचं ते बाल वयातलं मुलगं गादीवर बसवलं आणि त्याला घेऊन नाशिकच्या संगमनेर येथील पेमगिरी नावाचा किल्ला आहे, नाशिकच्या सीमेवर आहे, त्या ठिकाणी महाराज राजे शहाजी त्या निजामाच्या मुलाला घेऊन त्या ठिकाणी काही दिवस राहिले. त्या ठिकाणी राजमाता जिजाऊ त्यांच्या सहवासात होत्या. त्याच वेळी राजमाता जिजाऊला डोहाळे लागले. म्हणजे माझ्या नाशिकच्या भूमीतच माझा बाल शिवबा आईच्या पोटामध्ये खेळत होता. त्या ठिकाणी म्हणजे जन्माला येण्याच्या अगोदर सुद्धा राजमाता जिजाऊ या भूमीला त्यांचे चरण लागलेले.
या चर्चासत्रात मराठा सेवा संघ उद्योजकता आघाडीचे जिल्हाध्यक्ष उल्हास बोरसे, माजी अध्यक्ष उमेश शिंदे, मराठा महासंघाचे चंद्रकांत बनकर, शैक्षणिक क्षेत्रातील गोपाल पाटील, प्राचार्य प्रशांत पाटील, डॉक्टर संदीप बोरसे, प्रणिता गायकवाड, ज्ञानेश्वर कवडे, सागर तरडे, निलेश पाटील, दुर्गसेवक दत्ता पाटील, मनोहर पाटील, सारिका महाले यांच्यासह अनेक उद्योजक, पदाधिकारी आणि दुर्गसेवक सहभागी झाले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सचिन जाधव यांनी केले, तर ॲडव्होकेट माधव मुधळे यांनी राम खुर्दळ यांच्या कार्याचा ओघवता परिचय करून दिला. या व्याख्यानाने नाशिकच्या इतिहासाच्या विस्मरणात गेलेल्या पाऊलखुणा नव्याने उजाळल्या आणि उपस्थितांच्या मनामध्ये इतिहासाविषयी नवचैतन्य निर्माण केले. जिजाऊ रथयात्रेच्या निमित्ताने झालेला हा उपक्रम निश्चितच इतिहासप्रेमींसाठी प्रेरणादायी ठरला आहे.